Foreign language online application फ्लोआ ही परदेशी भाषा शिक्षणास चालना देणारी संस्था आणि महात्मा गांधी विद्यालय, इनरव्हील डिस्ट्रिक्ट 303, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आणि रेडिओ विश्वास नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने परदेशी भाषा शिक्षणाचे महत्त्व या विषयावर एक विशेष चर्चासत्र आज कर्मवीर भाऊसाहेब हिरे डेंटल कॉलेज ऑडिटोरियम, पंचवटी, नाशिक येथे यशस्वीरित्या संपन्न झाले आहे. या चर्चासत्राचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने झाले. प्रमुख पाहुणे म्हणून इनरव्हील डिस्ट्रिक्ट 303च्या डिस्ट्रिक्ट चेअरमन श्रीमती रमा गर्ग, महात्मा गांधी विद्यालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर आडके, रेडिओ विश्वासच्या समन्वयक श्रीमती रुचिता ठाकूर, फॉरेन लँग्वेज ऑनलाईन ॲप्लिकेशनचे संस्थापक व प्रकल्प प्रमुख शैलेश लेले आणि माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष श्री कुणगार गोरख यांची विशेष उपस्थिती लाभली. प्रास्ताविकेत डॉक्टर अपूर्व हिरे, श्री शैलेश लेले आणि श्रीमती रुचिता ठाकूर, रेडिओ विश्वास यांनी परदेशी भाषेच्या शालेय शिक्षणातील महत्वावर प्रकाश टाकलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शुभांगी पवार यांनी केले व चर्चासत्राचे नियोजन अनुभवी जर्मन भाषा तज्ज्ञ आणि इनरव्हील पास्ट प्रेसिडेंट श्रीमती शिल्पा मेनन यांनी अतिशय सुंदरपणे पार पाडले आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ जर्मन भाषा शिक्षिका श्रीमती विद्या पिंगळे व सौ शिल्पा मेनन यांना वाणी विकास सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले. चर्चासत्रात विविध क्षेत्रातील तज्ज्ञांनी सहभाग घेतला होता. पॅनल सदस्य म्हणून पुढील मान्यवरांनी आपल्या भाष्यांमधून चर्चासत्राला समृद्ध केलं. यामध्ये डॉक्टर अनुराधा नांदुरकर, उपप्राचार्य, के. के. वाघ कॉलेज, श्री प्रकाश कोल्हे, संस्थापक, मानवधन संस्था, श्रीमती अपर्णा मठकरे, cluster head, Ashoka group of schools, Shrimati Sania Ramani, French भाषा तज्ज्ञ, दिल्ली पब्लिक स्कूल, श्रीमती स्मिता गुरव, सीएसआर प्रतिनिधी, ल्युसी इलेक्ट्रिक इंडिया PVT limited, Shri कुणगार गोरख, जिल्हाध्यक्ष, माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ. चर्चासत्रात परदेशी भाषा शिक्षणाचे ग्रामीण व शहरी भागातील आव्हान, संधी, सीएसआरचा सहभाग, शिक्षकांची क्षमता, विद्यार्थ्यांची तयारी यावर सखोल व प्रभावी चर्चा झाली आहे. फ्लोआच्या माध्यमातून ही संकल्पना शाळांमध्ये पोहोचवण्याचा आशावाद अनेकांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमात फ्लोआद्वारा आयोजित जून 2025 मधील परदेशी भाषा परीक्षेत जिल्हा व राज्य व राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. तसेच काही शाळांमधनं परदेशी भाषा प्रकल्प राबवत असलेल्या कॉर्डिनेटर्सचे देखील सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमात नाशिक जिल्ह्यातील अनेक भाषा शिक्षक, शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ व तसेच पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल फ्लोआ आणि सहकार्य करणाऱ्या सर्व संस्थांचे विशेष आभार मानण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.